नमस्कार मित्रांनो, मी वैभव तुम्हा सर्वांचं या नव्या व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. सर्वात आधी तुम्हाला गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप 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 हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व कोकण आता गणपतीमय झाले. सर्व कोकणामध्ये आता फक्त एकच दोन गणपती बाप्पा मोरया. सर्वच सर्वच गणेश भक्त आता कोकण कोकणवासी सर्वच गणपतीच्या जल्लोषमध्ये आहेत. मी सुद्धा आहे, तुम्ही सुद्धा सर्व आहात, गणपती एन्जॉय करत आहात, गावी आहात, खूप एन्जॉय करा करतो. असेच कोकणामध्ये फक्त गणपती निमित्त येऊ नका, तर मित्रांनो अनेक अशा वेळ मिळेल तसं येत जा. काही कोकणावरती सुद्धा, कोकणामध्ये सुद्धा खूप काही प्रश्न आहेत, कोकणावरती सुद्धा काही समस्या आहेत, जरा बोला, व्यक्त व्हा. मागे मी रस्त्याचा सुद्धा एक व्हिडिओ अपलोड केला होता, हायवेचा व्हिडिओ अपलोड केला होता. ते तुम्हाला मी एक आव्हान केलं होतं की आपला जो मुंबई गोवा हायवे आहे त्याच्यावरती जे खड्डे आहेत, जो जी रस्त्याची दुरावस्था आहे त्याबद्दल मला त्याबद्दल मी तुम्हाला एक आव्हान केलं होतं की थोडंसं व्यक्त व्हा, त्या खड्ड्यांविषयी, त्या रस्त्यांविषयी, त्या परत कामाविषयी थोडंसं व्यक्त व्हा. जे खड्डे पडले त्यांना खूप अपघात होत आहेत, आज अपघात होत आहेत, तुम्हाला माहीत असेलच, तर त्याचे फोटो काही शेअर करा. सर्व तर मुंबईतून कच्चे बच्चे म्हणणारे गावी आले आहे. गणपतीमध्ये खूप एन्जॉय करतात, गावाला खूप ते एन्जॉय करत आहेत. सर्वांनीच एन्जॉय करा. गणपती हा सण हा खूप काही आनंद देणारा असतो, खूप काही शिकवून जाणारा असतो. आपली नाती, कुटुंब खूप गजबजले आहेत. कोकणातली घरं आता बोलू लागलेत. खऱ्या अर्थानं मी तर म्हणतो, <clears throat> खऱ्या अर्थानं तर मी म्हणेन कोकणातली घरं आता बोलकी झालेली आहेत. ज्या घरांना सहा महिने, कधी कधी वर्ष वर्षभर कुलूप असतात, ते आता कुठेतरी ओपन झाले आहेत की बाप्पासाठी. तर बाप्पा म्हणजे तुम्हा आमच्यासाठी खूप काही देणार असा बाप्पा आहे. त्या बाप्पाने काही नाही दिलं बघा कोकणाला, आजची कोकणाला सुद्धा काही नाही दिलं बाप्पाने. बघा ना, कोकणाला आज सहा सहा महिने, वर्ष वर्षभर बंद जी घरं असतात त्यांना कुलूप असतं, ती कुलूप सुद्धा आता ओपन झालेत बाप्पामुळे. म्हणजे कधी न गावी येणारी लोक गणपतीला मात्र नक्की येतात बाप्पा. कोकणातल्या वाटा सुद्धा बोलू लागतात, गल्लो गल्लीला माणसं असतात. सर्व ज्या पद्धतीने सर्वच गोड पदार्थ असतात तसं सर्वांच्या मुखामध्ये गोड अशी वाणी देखील असते. रोज काही ना काहीतरी नवीन पदार्थ असतो, प्रत्येकाच्या आरतीला नेहमी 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 एक पदार्थ असतो, काहीतरी छान असतं. सर्वच मुलं मिळतात, मुलं वगैरे सर्वच मिळतात, सर्व सर्वच ज्येष्ठ लोक वगैरे सर्व मिळत असतात. मला एकंदरीत कोकणामध्ये वातावरण खूप काही छान असतं गणपतीमध्ये. चला तर तुम्हा सर्वांना मी गणेश चतुर्थीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. चला तर मग पाहूया आमचा बाप्पा.
आळवी तुम्ही हे श्रीगणा, उभा राहुनी सभा रंगणा. आळवी तुम्ही हे श्रीगणा, उभा राहुणी सभा रंगणा, देवा गौरीच्या नंदना, यावे नाचत छन छंचना. देवा गौरीच्या नंदना, यावे नाचत छन छंचना.
देवा गौरीच्या नंदना, यावे नाचत छन छंचना. देवा गौरीच्या नंदना, यावे नाचत छन छंचना.
कृपावंत देवा तुझी भक्ती करतो, शुभ प्रारंभी तुझे नाम स्मरतो.
शुभ प्रारंभी तुझे नाम स्मरतो, शुभ प्रारंभी तुझे नाम स्मरतो.